हा, एक लडकी को देखा तो.
अरे माकडा, पुढे बघून चाल की जरा.
सॉरी बरं का, चुकून झालं, काय लक्ष नव्हतं.
असू दे असू दे, जा.
अ, बरं आहे की, नाव काय तुझं?
समृद्धी.
समुद्री, मस्त नाव आहे.
अरे समुद्री नाव नाही माझं, समृद्धी आहे.
आ, ब- बरं बरं, समोर मुर मुर मुरमु दीदी.
थांब थांब थांब, माझ्या नावाची वाट लावू नकोस. अं, मला ना पिंकी म्हणलास तरी चालते, घरातले सगळे लाडानं पिंकीच म्हणतात.
बर बर पिंके, ऐक की, तुला काहीतरी बोलायचंय.
हा. बोल ना.
I love you.
अरे तुला का मी व्यसनी वाटली तंबाखूची पुडी द्यायला?
सॉरी सॉरी, चुकून आलं ते. कुठे गेलं? I love you.
हा?
एक मिनिट, फुल राहिलं. हा लागलं. I love you Pinke, I love you Pinke, I love you.
कुत्र्या झोपत ना जागा हो.
हा पिंके, एवढी म्हातारी कशी काय झालीस तू?
अरे बोकडा, तुझ्या आजी आहे मी, स्वप्न बघायचं बंद कर.
हायला, सपान पडलं तू वाटतंय.
हा, स्वप्न बघायचं बंद कर आणि किचन कट्ट्यावर ठेवलेलं पेजा.
बर बर, पेतो चा. चहा बर खाया पाव आहे ती का?
नाही ते पाव सकाळी तुम्ही खाल्ला दहा बारा होता ते.
आईच्या गावात दहा बारा खाल्लं, हावरीच आहेस म्हातारे.
गेंड्या लय बोल नकोस नाही, एक लाख जोरात घालीन ती दिल्ली जाऊन पडशील.
म्हातारे मग हळू लात घाल आणि चौकात पाड, दुकानात पाव घेऊन येतो.
कुत्र्या माझी चेष्टा करतोस तुम्ही.
ओय नको. ला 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 ला. आय गई.
ए, अरे म्हाताऱ्याला उडीवला.
ए, चला चला. I, I ग, कंबाट मोडलं.
का रे फुकणीच्या, तुला सायकल हळू चालवायचं नाही मी.
अहो ते आजोबा आडवा आले ते पळत.
माकडा, तुझी चूक आहे.
अहो ना.
ए, बघताय का हाना त्याला?
आय, नका. I, I, मेलो. I, I, मेलो. आय ग. I, I, मेलो. आय ग. आय ग, लागतंय. आय ग. आय, लागतंय.
आई ग.
अरे म्हाताऱ्याला पुन्हा एकदा उडवलं. मॅडम, तुम्हाला लागलं नाही ना का?
मला नाही लागलं, पण त्यांनाच लागले का बघा.
अहो ही म्हातारा जागा वाया गाड्यांच्या आडवं पळतय. ए, या म्हाताऱ्याची चुकी आहे. ए, हाना त्याला.
मॅडम, तुम्हाला खरंच लागलं नाही ना का?
नाही नाही, मला नाही लागलं.
तुमच्या सायकलला?
नाही हो, नाही लागलेलं.
अहो काय नाही म्हणता, ही बघा की तुमच्या सायकलच्या टायराला क्रॅश आली द्या.
होय होय.
तुझ्या तर म्हाताऱ्या, तुझ्यामुळे त्या मॅडमच्या टायराला क्रॅश उठले द्या.
फुकणीच्या माझ्या डुंगणाला आलेले क्रॅचेस दिसले नाही आणि त्या पोरगीच्या टायराला आलेले क्रॅचेस दिसले मी.
गप तू. मॅडम चला, तुम्हाला पुढेपर्यंत सोडतो.
नाही नाही, जाते मी.
चला चला, अहो चला.
अ, सोडा, जाते मी. Thank you.
अय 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 माकडानू, आत्ता पुरगीची चुकी होती तरी पण तिला मदत करायला गेला असा, आणि मगाशी माझी चुकी नसताना पण मला हाणला असा. तू माकडानू, माकडा थांब.
आप्पा काय निवांत?
निवांत आहे.
हा ए पिंके, अगं मला तुझ्यावर काहीतरी बोलायचं आहे.
काय रे? बोल ना.
एक मिनिट.
ए रहा नहीं जाता.
मला तू खूप आवडतेस.
अय्या खरंच?
होय.
मला पण तू खूप आवडतोस.
काय? येस. आईला लागलीच, हिला लग्नासाठी विचारतो. पिंके, तुझा हात दे की जरा. पिंके, तुझ्या हाताचा शेणाचा वास कस काय येतो या? Sorry sorry sorry. बरं ऐक की पिंके, मला तुझ्याशी लग्न करायचं आहे, तुझा होकार आहे का? अगं हो नको, उत्तर दे पिंके. पिंकीचा पक्का कस काय झाला? काय नाही, काय नाही काका, सॉरी.
ओळखीच्या माझ्या पोरगीवर लगीन करायचं आहे तुला?
चुकलं काका.
परत माझ्या पोरगीच्या नादा लागलं तर चांगलंच मोठ.
ए भावा, अरे काय नाही भावा, रेडा मागा लागलेला एक.
अरे का पळतोयस?
भरती जाऊ दे, बस गाडीवर नाश्ता करून येऊया.
बर बर.
ए नाही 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 नाही, मी माझ्या गाडीवर टेबल सीट घेत नाही.
अरे काय लगेच मोडते तुझी गाडी, राहू दे मग. आमचा आम्ही दोघ जण जातो सायकल येऊन, ह्याला द्यायचा नाही नाश्ता.
अय चल रे, चल.
ए राहू दे राहू दे, ए चला चला, ए वैभ्या चल चल.
बर बर चालतंय, सायकल लावतो भावा इथंच.
हा
लाव लाव इथंच लगेच असा नाश्ता करून.
हा हा हा.
हा, चला चला.
वा वा. अरे जाऊ दे, मार किक, जाऊ दे.
हा अरे भावा, पुढे पोलीस आहे ती, टेबल सीट आहे, पुन्हा अडवतील आपल्याला.
नाही ते अडवत भावा, माझ्या डोक्यात एक आयडिया, तसं करूया.
काय?
सांगतो एक मिनिट.
अरे बुरट्या, वीट का मारलीस त्याला?
बघ भावा, पोलिसांनी अडवलं तर पाचशेची पावती करतील. ह्या लागलंय म्हणायचं, मग पोलीस सोडते ती. ह्याची पट्टी काय पन्नास रुपये मध्ये होती.
लगा भावा भारी आहे रे.
होय होय बाबा, आयुष्यात यशस्वी व्हायचं म्हटलं का नाही, जरा दुःख सहन करायला लागतं.
पण लगा दुखतंय लय.
सर पुढे जाऊ दे आता.
अय थांबा, कुठे निघाला टेबल शीट?
ओ साहेब, याला बघा की लागलंय, दवाखान्यात घेऊन निघालूया.
हा बर बर चालतंय, जाऊन दे जाऊन दे, जावा लवकर.
ओके ओके, धन्यवाद. ए पळू गाडी.
आ डॉक्टर, आ
हा ये ये, मांडीव बस मांडीव बस.
आ थांबा बसतो.
ये माकडा हो तिकडे आणि सांग काय झाले.
डॉक्टर, किरकोळ लागलंय, पट्टी करा पन्नासची.
ओ my God,
काय झालं डॉक्टर?
डोसक्याला डबरा पडलाय, असलं काय लागले?
या माकडाने वीड घातले डोक्यात.
ऑपरेशन केलं पाहिजे.
हो, किती खर्च आहे?
दहा हजार रुपये.
हा, दहा हजार? ह्याची पट्टी काय पन्नास रुपये मध्ये होती. डॉक्टर, काहीतरी कमी करा की दहा हजारातले.
करू थोडंफार कमी. किस्त आहे तुझ्याकडे?
बरं एक काम करा हो का, नऊ हजार नऊशे पन्नास कमी करा आणि पन्नास घ्या की.
पायताना कॅश काढीन, सगळे पैसे घेऊन ये तरच ऑपरेशन करणार.
बुलट्या, दहा हजार रुपये घेऊन ये आत्ताच्या आत्ता.
बरं बरं, येतो येतो बाबा, चल पैसे घेऊन ये.
भावा, तुझ्याकडे दहा हजार रुपये असले तर ती परत देत तुला.
अरे भावा, माझ्याकडे कुठलं रे, माझ्याकडे फक्त पन्नास रुपये आहे ती.
आता पन्नास घेऊन माझ्या कपाळावर लावू आईच्या गावात. बरे एक काम करूया, माझ्या डोक्यात एक आयडिया येतच करूया. बाबू मटणवाला आहे का नाही, त्याच्या घराच्या बाहेर बकरी बांधलेली असते ती, त्यातलं एक बकरं चोरूया आणि दहा हजार विकूया.
चालते भावा, भारी आयडिया.
चालतंय, चल चल. म्हण्या खाली बघून ये ना, त्या शिर्डीचं मनी तू देशील.
नाही नाही,
कोण नाही तर बकरं उचललं आणि ठिक्यात घाल.
बरोबर.
घाल घाल लवकर, घे लवकर, हळूच घाल. चल चल भावा, घाल घाल लवकर. पाय पाय भावा. हा थांब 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 थांब. ठीक हलकं का लागते? हा
अरे माकडा पोत फाटलेला आहे.
आईच्या गावात बकर तिथंच पडलं काय?
चल जाऊया आणूया डबल.
नको बाबा, बकर वरडत होतं, माणसं सावध झाली असतील. आता गेलो म्हणजे मारतील पडस तर. चल आता.
Yes, operation successful. ए, ऑपरेशन झालं तर अजून कसं काय आलं नाही तुझं मित्र पैसे घेऊन?
येतील येतील डॉक्टर येतील.
डॉक्टर डॉक्टर, हे धरा तुमचं दहा हजार रुपये.
ओके, धन्यवाद.
बरोबर, चल बाबा, चला येतो डॉक्टर.
हा, चला चला.
भावा लय दुखतंय काय?
वय दुखतंय जरा.
पण डॉक्टरनं खट्ट ऑपरेशन केलं बरं का.
वय वय.
भावा तू लय सण केलंस, हे धर तुला आणि दहा हजार.
मित्र असावं तर लगा तुमच्यासारखं. ऑपरेशन साठी दहा हजार आणि वर दहा हजार रुपये. खरंच देव माणूस आहे तुम्ही.
असू दे भावा, रड नको. चल चल भावा.
बर चला, माझी गाडी कुठे आहे?
भावा तुझी गाडी एकूणच वीस हजार आली आले. डॉक्टरला दहा हजार दिलं आणि ही दहा हजार.
काय बुरट्यांनू तुमच्या जर आता
हॅलो, कोण बोलतोय?
अरे मी पिंकी बोलतीये.
हा पिंके, तू बोल की पिंके.
काय करतोयस?
काय नाही, योगा करायला लागलो बघ, योगा.
कुत्र्या योगा करतोय म्हणून सांगतोय, दहा वाजेपर्यंत पादच पडतोय हातरुणात.
ओ बाबा, हॅलो हॅलो हॅलो, म्हातारी गपकी.
अरे कोण आहे रे?
अगे काय नाही, ते आमची आजी होती शेजारच्या पांड्याला काय काय म्हणतो ती, दहा वाजता तर झोपतोय का नाही तो, त्यामुळे.
अं, बर बर, ऐक की आपल्या गावातल्या मंदिराजवळ ये की आपण भेटूया.
बर बर चालतंय, येतो लगेच आवरून. हा म्हातारे, आयफोन घेऊन तू काय करायला लागलेस?
रील बघतोय मी, डिस्टर्ब करू नको मग नॉनशीन.
आईच्या गावात म्हातारी इंग्लिश फाडायला लागल्या, पिटल्या म्हातारी.
अजून कसा आला नाही हा?
पिंके आलो मी.
इतका का वेळ झाला?
अगं जरा काम होतं म्हणून तिकडे गेलो होतो.
बरं ठीक आहे. बरं ऐक की मला तुझं घर बघायचंय.
आता बरं नेतो घर बघाय, पण त्या तुला एक विचारू काय?
हो आत्ता. विचार की.
माझ्याशी लग्न करशील?
हम्म, करीन मी तुझ्याशी लग्न, पण त्याआधी मला तुझं घर बघायचंय.
चालतंय, नेतो घर बघाय, त्याला काय. चल.
हा चल.
पिंके ये.
होय बे, कोण पोरगी आहे?
अ, अगं आजे, मला ही आवडत्या, मला लगीन करायचं हिच्यावर.
पुरी, खरंच तुला याच्यावर लगीन करायचं आहे का?
हो, मला खरंच याच्या बरोबर लग्न करायचंय.
पुरी, त्याच्या हातात हात घे आणि बघ तुझं पुढचं आयुष्य कसं दिसतंय.
हा बघते. याला चांगल्या पगाराचा जॉब लागणार, याची मोठी कार असणार, आमचा आलिशान बंगला असणार आणि आमचं त्याच्या पुढचं सगळं आयुष्य एकदम हायफाय असणार.
वैभ्या, तू तिचा हातात हात घे आणि बघ तुझं पुढचं आयुष्य कसं दिसतंय.
बर बर बघतो. पक्षी जाईल रिकामा पिंजरा तुझ्या या छातीचा, पक्षी जाईल रिकामा पिंजरा तुझ्या या छातीचा, चंद्रावर जाणाऱ्या माणसा तुला सहारा मातीचा.
चंद्रावर जाणाऱ्या माणसा तुला सहारा मातीचा.
अयो,
काय झालं गेंड्या, झटका लागला काय?
ओय, गाबस म्हातारे, तू काय पण बघायला होतीस. अ, चल गा आत, घर दाखव तुला. म्हातारी शहाण्णव बाबानू. ये ये ये.
ओ काका.
काय रे?
अहो तो वैब्या तुमच्या पिंकीवर फिरताना दिसला मला आत्ता.
काय सांगतोस, कुठं दिसला?
अ, त्या मंदिराच्या रोडला.
थांब, त्याला बघतो आता. वैभ्या!
हा जावा जावा, फोडून काढा त्याला.
मग पिंके, कसं वाटलं आमचं घर?
मस्त आहे.
बरं बरं चल.
वैभ्या! थांब तुझ्या तर आता थांब.
इच्छा गावात.
अरे वैब्या, अरे का बोलतोयस?
अरे काय नाही बाबा, पिंकीचा बाप मागे लागला होता. काय झालं माहितीये का, पिंकीला घर बघायसाठी घरला घेऊन गेलो होतो. पिंकी लग्नाला तयार झाली होती, पण तेवढ्यात तिचा बा कुठनं टपाकला काय माहित.
अरे भावा, तिला तो आवडतोच नव्ह का?
आवडतोय की.
मग एक काम कर, तिला घेऊन जा पळून.
पळून? आईला माझ्या डोक्यातच आलं नाही. थांब, फोन करतो तिला.
पिंके, अगं तुझा फोन वाजतोय बघ.
अहो पप्पा, मी कामात आहे, तुम्हीच बघा कोण आहे ते.
हा, हॅलो.
अरे तिच्या बानं उचललाय फोन.
एक काम कर, बायचा आवाज काढून बोल.
हा.
हॅलो,
कोण बोलतोय?
मी पूजाची मम्मी बोलते. पिंकी आहे का घरी?
शशिकला? अ, तुम्ही शशिकला बोलताय काय?
हो हो, मी शशिकलाच बोलते. पिंकी तिथं असेल तर तिच्याकडे फोन देता का? जरा काम होतं माझं.
पिंकी आहे, पण जरा कामात आहे.
बर बर ठीक आहे, ठेवते मी फोन.
अहो, ऐका की ऐका की, तुम्ही खूप छान दिसता.
बर बर ठीक आहे, thank you. ठेवते हा मी फोन.
अहो ऐका की ऐका की, मला तुम्हाला जरा एकांतात भेटायचं आहे. हॅलो.
ए शशिकला, कोणाबर बोलतेस?
अहो नाही कोण, नाही हो कोण.
आणि इकडे बघू फोन.
हा, कोण बोलतोय?
मी पिंकीची मम्मी बोलते. पिंकी जरा कामात आहे, परत परत करतो. ते ठेवू का?
<laughs> भावाला का चांगलंच बेलं तिचं फादर वयला का.
काय झालं पप्पा, कुणाचा होता फोन?
अं, पिंकी, अगं तुझ्या मैत्रिणीच्या आईचा फोन होता, तेवढा कर फोन, काय काम आहे बघ. हा, आणि हो, अं, तुझ्या आईनं फोन उचलला होता म्हणून सांग.
पप्पा, मला आई कुठे आहे?
उचलत आईने उचलला होता म्हणून सांग.
अहो पण झालंय काय?
काय नाही झालेलं, पण तसं सांग बरं का, मी जातो.
भावा, पिंकीचा फोन आलाय, उचल की. हॅलो.
हॅलो, कोण बोलते?
अगं पिंकी, मी वैभव बोलतोया.
अरे कुठल्या नंबरवरनं फोन केलायस?
अगं फुकट सिम कार्ड मिळालं म्हणून त्याच्यावरून फोन केला होता.
बर बर, अं, बोल, काय म्हणत होतास?
आपण भेटूया की आज.
अरे तुला माहिती आहे ना पप्पांना आपल्याबद्दल कळले आणि पप्पा फार चिडलेत, त्यामुळे मी नाही भेटू शकत तुला.
अगं प्लीज.
पिंके.
पप्पा आले वाटतं, ठेवते मी फोन, बाय बाय.
अ अ हायला ठेवला का तिने फोन? भावा, तिचं फादर लय चिडलं या, त्यामुळे भेटता येणार नाही म्हणते ती.
भावा, तिला भेटायसाठी एक आयडिया करूया.
काय?
चल सांग तू.
चल. बोल हबीबी, कसं दिसती?
एकदम कडक दिसते.
Thank you असते.
Welcome.
बोल हबीबी, धरा मोरी धरा. बोल हबीबी, हबीबी. बाबा ओळखत नसती नव का?
नाही भावा ओळखत.
चल चल. हबीबी, तिचं घर जवळ येईल तसं तसं माझी टरार फटत असती.
सुरुवातीला फाटती, मग चांगलं वाटती.
ओके. I हबीबी, अरे भावा, तिच्या घराला तर कुलूप आहे.
आता काय करायचं?
थांब, पोरगा आलंय तिकडं, त्याला विचारा. बोल हबीबी, ओय पोरा, ह्या घरातली कुठे गेली असती?
ह्या घरातली रानात गेली असती मसरासनी वैरण पाणी करायला.
आई, आम्ही हबीबी असती, दुबईवरून आली असती, फुल सोना लेके आया असती.
पण तुम्ही कोण असती? होय काय?
होय, तू आम्हाला त्यांचं रान दाखवती, आम्ही तुला शंभर रुपये देती.
शंभर रुपये देती?
हा.
चला की मग दाखवती.
दाखवती दाखवती, चलो. बोल हबीबी, ही कोण असती?
ही गावचं खडूस म्हातारा असती, इथं बसून दात घासती.
तुला आल्या मस्ती, चल खेळ कुस्ती.
ओ हबीबी, बोल हबीबी, पळा हबीबी.
ए पळा हबीबी.
हबीबी, अजून किती लांब असती? चालून चालून तंगडी दुखत असती.
मग मी लंगडी घालत असती.
आलंय आलंय जवळ, चला.
बर बर हबीबी, लवकर चलती. अरे कुठं असती?
ही काय आहे शेड त्यांचं?
हा बोल हबीबी, माशाअल्लाह सुभान अल्लाह, हे केवढं मोठं बिस्किट असते, चहा दिला तर त्यात बुडवून खात असते.
ए बाबा, हे बिस्किट नव शिनकुट आहे, शेणापासून बनवलंय.
शान म्हणजे काय असते?
शान म्हणजे म्हशीचा गोबर असते, गोबर.
अ? ए तू तू मग तुम्ही असलं खात असती?
अरे खात नसते, पेटवत असती, त्याच्यावर चहा करत असते.
हा.
तुझी झलक वेगळी श्रीवल्ली, नजरेत तू भरली.
माशाअल्लाह सुभान अल्लाह, ही सुंदर पोरगी कोण असती?
ए ती माझी पोरगी आहे. हो तिकडे. कोण आहेस तू, कुठं आलाय सांग.
आम्ही दुबईत आले असती.
कशाला झक माराय आली असती का?
तसं नसती, आमचा मोठा बिझनेस असती दुबईमध्ये, सोन्याचा बिझनेस असती. आमच्या कंपनीसाठी आम्हाला एक मॅनेजर पाहिजे असती, आम्ही तिला महिन्याला एक लाख पगार देत असती.
मग मी येतो की, मला एक लाख रुपये द्या.
माणूस नको असती, लेडीज पाहिजे असती.
हा माझी पोरगी असती, पंधरावी शाळा झाली असती तिची.
मग आम्हाला चालत असती, तिला पाठवत असती.
हा पाठवतो पोरी, या ये पोरी इकडे.
मामा, ही कानातनं काय बाहेर आला असती?
ते कानात
सांगा की कानातनं काय आला असती?
ए ए परत फोन करतो तुला.
काय आला असती?
ती केस असती वाढली असती, काढलेला सिलाई दिवा झाल्या.
ओके.
ए पुरी इकडे.
पप्पा, मला नाही जायचं दुबईला जॉबला.
अगं पुरी जा की, एक लाख रुपये पगार काय होतं गेलं म्हणून.
मला नाही जायचं.
तुम्ही जरा थांबती, मी समजावून सांगती.
हा
पोरी, तुझा काय प्रॉब्लेम असती? मी वैभव असती, तुला पळवून न्यायला आलं असती.
अय्या तू आहे. पप्पा, मी तयार आहे दुबईला जायला जॉबसाठी.
अरे वा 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 वा, बर दुबई मध्ये कंपनी नेमकी कुठे असती?
आमची कंपनी ती पडवळवाडीत असती.
दुबई मध्ये पडवळवाडी असती?
असती असती, वाडी असती, vadivarchi story पण असती, बारकी पोरं लय बघती.
हा इकडं पण बघती, लय बघती.
बर,
बर तुम्ही कसं जाणार? विमान बुक केलंय का?
आमचं स्वतःच विमान असती.
कुठे असते विमान?
रस्त्यावर असती, मधल्या स्टँड लावलेला असती, म्हणजे विमानतळाच्या रस्त्यावर असती, विमानतळाच्या रस्त्यावर.
हा बर बर, ती ना कुठल्या कंपनीचं विमान असती? इंडिगो का एअर इंडिया?
एच एफ डिलक्स शंभर सी सी पंच्याहत्तर अवरेज असती. ओ आपलं नवीन कंपनी असती, नवीन.
हा नवीन असती काय?
बर उशीर झाला असती, विमानाचं टायमिंग झाला असती.
बर बर, ए पिंके चलू कर, बॅग बिग भरू यांनी घ्यायच्या बरोबर.
चलती चलती.
एक मिनिट, फोन आली असती. हॅलो, बोल की भावा. अरे कुठं आहेस? अरे वैभ्यावर आले हबीबी बनून पिंकीला पळून यासाठी.
वैभ्या तू आला का मला गणू? नमस्कार मित्रांनो, मी vishal thombare.
नमस्कार मित्रांनो, मी vaibhav thombare.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.